तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलोय भात आवायला. बघू शकता हे आमची माणसा चालली आहे इकडं आणि मी हा चाललोय आवायला. आमची वहिनी, दादू, भाऊ चाललोय आम्ही. वातावरण पहा गाईज, किती भारी. चला मग पुढे जाऊ तू. अजून आज पहिलाच दिवस आहे, जातो आज भात आवायला. हो ठेव तू मग. गाईज आम्ही आदर खाना ड्राम आला, तुम्ही पाहू शकता. हो हे पाय पहा गाईज आमचा आदोर पहा कसा झुळझुळ वाहतो वारे संग, किती भारी.
चल तिकून जायचं आहे.
ते आमचं ड्राम नेलं. पाणी आहे गाईज जाम आज. पाहू. <laughs> तो आमचा दादू,
आवाज बंद कर.
तो रडतो दादू आमचा. इकडे पहा दाद्या,
चप्पल काढून ठेव ना, येडपट तुला अकल नाही.
आता मला काय माहिती, तुम्ही ना उतरवलं आता.
चप्पल काढ.
हे आमचा वहिनी. इकडे पाय आदर खाणे दे आमची माणसं. <laughs>
माणूस अडकला आमचा.
तिथे डाऊन आहे आता, इकडे वरही आहे आता. हे आवायच्यात सगळी आणि आदोर आहे. तर आज घरची घरचीच हाऊ, घरची घरीच आज आहे सगळी. यंदा पैसे नाही तर मग घरची घरीच आऊ.
आज घरचे घरचीच गाड मारता, उद्या मग माणसं
यंदा पैसेच नाही तर काय. आता दरवर्षी आम्ही माणसाला लावतो. पाहू आता किती दिवसात उरकतात तुम्हाला मी सांगतो.
भाकर मी खावतावर मा.
चला मग आता आदर खाणं तू भाकरी बिकरी खातो. हो चालेल. आमची मावशी झाली गाई, ती पहा जाम भांडते, जाम भांडत आली असेल आता काहाची काय. तर बांधायला वज वजस कनी जाम भांडला. आता आम्ही व्हिडिओ काढल तर हो पाहू. आणि इकडं आमची वहिनी मिसरी कशी ती पा कशी, पण दाखव ना ते पाय मिसरी कशी ती कशी.
काय रे
आव्हानचं त्या कामच मिसरी घसायचा प्रत्येक कामात. इकडून तोंड फिरत इकडून होई पाय होई. तुमचा पोशा तिकडं तिकडं तो तिकडं आदर खाण्यात ये. आता मी उतरतो नाही तर मलाही भांडजल. मावशीच आलाय. आईच आमचा नवीन माणूस आलाय.
करबू नाही करत आवा आवा नाही ताऊ.
हे आमचा बहिणीस, हे माझा आईस. हे इकडं दिसला पपई खातय.
भाऊजाई आणि भाऊस आमचा आणि एक दुसरा.
या भावजईस, तो तिकडं भाऊस. एक खाट एक तिकडं त्या मावशीच भांडत भांडत गेला त्या तिकडं.
शेंबूड निघलाय तो दाखव.
हसा गेल तर शेंबूड निघला.
गाईज एनर्जी घेता हो आम्हाला भाई. आमची माणसं दमली ना. ही नव्या इकडे पाय वा अक्का, हे अक्का, हे नवीन ॲडमिशन इकडं. हे आमचा मावशी जाम भांडत आहे का चाकरी
ते पाहिलं.
पाय शिवाय देतच गेली.
तुला कळत का नाही? आजच काम करायला काय?
नवीन ऍडमिशन आहे ताई, आजच आवायला आलेले आहे मी.
सुधरून नाही बोलायचं आपले गावठी लोक.
अहो आजच ना आवायला आलोय, नवीन ऍडमिशन.
मग असा चावळायचा काय सुधरून? आता काय आपले नोकर आणलं काम करता हाल.
गाईज आता सगळे आवना आवले, आता हे शेवटचं राहिलं नाही. आता एकूण मेराला माखवते तुम्हाला मी दावण आजा हो.
लोचने. मला इकडं मागाशी.
लोच ने मला नको ना जरा.
टॅक्सी टॅक्सी. त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा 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 फुलला, मोगरा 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 फुलला, मोगरा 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 फुलला, मोगरा मोगरा फुलला. ए कळूयाची आला बाई, कळूयाची आला, कळूयाची आला बाई, कळूयाची आला. मोगरा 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 फुलला, मोगरा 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 फुलला.
सुट्टी झाली तर सगळी काम करा जाते आहे.
दोन पाच हजार घे.
आम्ही जातो आता. मला कसा मला व्लॉग सांगा कमेंटमध्ये. बाय.